नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ह्या द्राक्ष फ्लेमच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. किती छान द्राक्ष आहेत बघा, त्यांची हार्वेस्टिंग चालू आहे आज. बाकी या प्लॉटबद्दल आपले डॉक्टर किसानचे मार्गदर्शक सुनील दिंडे सर पुढे मार्गदर्शन करतील.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय आहे कलर व्हरायटीमध्ये हार्वेस्टिंग करत असताना येणाऱ्या दहा दिवसातील अडचणी कशा दूर करू शकतो, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आपण फ्लेम या व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. एकसारखा रंग या ठिकाणी हार्वेस्टिंग, आजूबाजूला आपण बघतो या ठिकाणी मजूर हार्वेस्टिंग करतायत. झाडाखाली या ठिकाणी कटिंग होत आहे. दहा किलोची कॅरेट या ठिकाणी आपण जर बघितलं, दहा किलोचं कॅरेट या ठिकाणी हार्वेस्ट होत आहे. अशा पद्धतीने माल आहे. सुंदर असा कलर, एकसारखा कलर, लस्टर, रंग, साईज, वजन या सगळ्या गोष्टी आहे. शुगर सुद्धा चांगली आहे. मग अशा वेळेस आपल्याला अंतिम टप्प्यामध्ये कलर व्हरायट्यांमध्ये काय कामकाज केलं पाहिजे? शेवटचे जे दहा बारा दिवस असतात, इथं बऱ्याच शेतकऱ्यांना कलर व्हरायट्यांमध्ये रंगीत द्राक्षामध्ये एकसारखा युनिफॉर्म कलर यायला अडचण होती, पानं खराब होतात. मग अशा वेळेस आपण शेवटच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजे, कुठल्या दोन फवारण्या केल्या पाहिजे आणि एकच ड्रिपचं ऍप्लिकेशन शेवटच्या पंधरा दिवसात काय केलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. माझ्यासोबत डॉक्टर किसानची जी बॅकएंडची टीम आहे त्यापैकी माझ्यासोबत उभे आहेत, त्या बाजूला बॅकएंडची टीम आहे. सगळी टीम आज या प्लॉटमध्ये मी प्रत्यक्ष आपण कामकाज कसं करतो, बॅकएंडला तुमच्यासोबत फोनवर बोलणारी टीम असेल, तुम्हाला देणारं वेळापत्रक म्हणजे जे शेड्यूल मी लिहून दिल्यानंतर तुमच्यापर्यंत येतं, माझा जवळचा सहकारी टेक्निकल असिस्टंट ऋषिकेश सर माझ्यासोबत आहेत, आमच्या मॅनेजर स्नेहल मॅडम आहेत, त्याचप्रमाणे टेक्निकल असिस्टंट गीता मॅडम माझ्यासोबत आहेत. हा व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर शेवटच्या बारा तेरा दिवसामध्ये कलर व्हरायट्यांमध्ये अगदी रंग येतोय, सत्तर ऐंशी टक्के कलर आलेला आहे, परंतु हार्वेस्टिंग जवळ येत आहे, एकशे वीस पंचवीस दिवस होत आहे. फ्लेम सारख्या व्हरायटीमध्ये फ्लेम सारख्या व्हरायटीमध्ये एकशे पाच दिवसालाच हार्वेस्टिंग झालं पाहिजे. मग पंच्याण्णव ते सत्त्याण्णव दिवसाला कुठली फवारणी केली पाहिजे? दोनशे लिटर पाण्यामधून एकरी पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. पाचशे एम एल ब्लॅक स्टार, अडीचशे ते तीनशे मिली लिंबाचा रस आणि त्याच्यामध्ये अल्कोहोल घ्यायचंय, देशी अल्कोहोल एकशे ऐंशी मिली आणि कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. असा स्प्रे घेतल्यानंतर दोन दिवसांनी ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो पीएमएस याच्या पलीकडे काही करायची गरज नाहीये. बाकी सुरुवातीपासून एस एस मशीन मधून कसा स्प्रे केला पाहिजे, शेवटपर्यंत पीजीआरचा वापर कसा केला पाहिजे, तो व्हिडिओ पाठीमागं मी दिलेला आहे. एकंदरीत आपल्याला या कलर व्हरायट्यांमध्ये ज्या काही अडचणी येतात, पानं खराब होतात, लाल पडतात. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्वाची गोष्ट, इथेफॉनचा वापर बरेचसे शेतकरी या व्हरायट्यांमध्ये करतात, तो न करता साध्या पीजीआरच्या फवारण्या, त्याचप्रमाणे सीवीडचा वापर आणि पोटॅश, त्याच्यासोबत सल्फर, त्याच्यासोबत आपलं फेरस आणि चिलेटेड मॅग्नेशियम याचा वापर आपण जर व्यवस्थितरित्या मण्यात पाणी आल्यानंतर पुढच्या तीस दिवसामध्ये जर केला तर प्रामुख्याने कलर व्हरायट्यांमध्ये चांगली शुगर, चांगला एकसारखा युनिफॉर्म कलर आणि त्याचप्रमाणे चांगलं वजन मिळायला आपल्याला खूप मोठी चांगली मदत होते. त्यासाठी पाठीमागे देखील दोन ते तीन व्हिडिओ मी दिलेले आहेत. गेल्या वर्षी देखील व्हिडिओ दिले होते. यावर्षी साधारणतः आपण नानासाहेब पर्पल असेल, आज फ्लेमचा आहे, पर्पल सारख्या व्हरायटी असतील, शरद सीडलेस असेल, वेगवेगळ्या कलर व्हरायट्यांमध्ये जाऊन प्रत्यक्ष हार्वेस्टिंग करत असताना असेल किंवा रंग आणत असताना आपण काय मदत केली पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेलच. आजचा हा व्हिडिओ घेत असताना प्रामुख्याने जर आपण बघितलं, हा जो देठ आहे आपण जर बघितलं हाताने लवकर या ठिकाणी अशा पद्धतीने याची जी किपिंग क्वालिटी आहे, हा बंच आपण या ठिकाणी बघतोय. किपिंग क्वालिटी ज्याला आपण म्हणतो, बंच कसाही आपण मणी या ठिकाणी पडत नाहीये, कुठेही निक्रोसिस दिसत नाही, देठ काळा दिसत नाही, एकसारखा रंग आहे. शुगर जर आपण या ठिकाणी ब्रिक्स मीटर जर असतं तुम्हाला दाखवले असते, मी स्वतः खाऊन बघितल्यानंतर अठरा ब्रिक्सच्या पुढे शुगर आहे. चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग करून चांगलं वजन मिळवण्यासाठी अंतिम टप्प्यात एकच फवारणी आणि एक ड्रिपचं ऍप्लिकेशन मी सांगितलंय. आणि नक्कीच ज्या ज्या शेतकऱ्यांना अंतिम दहा बारा दिवसाच्या पिरियडमध्ये फ्लेम सारख्या व्हरायटीमध्ये टिकलीचा जो प्रकार आहे तो येऊ नये, सारखा रंग, त्याचप्रमाणे हार्वेस्टिंग वन टाइम कसं करता येईल, एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये शंभर टक्के हार्वेस्टिंग कसं करता येईल, त्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय केलं पाहिजे त्याचा पाठीमागे जाऊन व्हिडिओ बघू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या वेळेस तुम्हाला ऐंशी टक्के युनिफॉर्म कलर दिसतोय आणि पुढच्या आठ दहा दिवसात हार्वेस्टिंग झालं पाहिजे, त्यासाठी लिंबाचा रस असेल, कोलर पोटॅश असेल, त्याचप्रमाणे अल्कोहोल मी सांगितलं, देशी अल्कोहोल एकशे ऐंशी मिली दोनशे लिटरला आणि पाचशे मिली ब्लॅक स्टार, हा एक स्प्रे तुम्हाला शंभर टक्के तीस टक्के पुढे जाऊन कलर सत्तर टक्क्यापासून शंभर टक्के कलर आणून चांगली शुगर मिळवण्यासाठी ड्रिपचं ऍप्लिकेशन आहे. एकरी एक लिटर शुगर स्टार, पाचशे ग्रॅम फेरस त्याच्यामध्ये वापरू शकतात, पाच किलो पीएमएस, याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, असे तीन अन्नद्रव्य असलेलं पीएमएस एकरी पाच किलो देऊन घ्यायचं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.